नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज आहे गुरुवार, सॉरी, आज आहे गुरुवार आणि आपण घेऊन आलो आहोत की साईबाबांचं रीडिंग. काय म्हणत आहेत बाबा, काय सांगत आहेत बाबा, काय प्रश्न विचारत आहात आणि काय उत्तर देत आहेत बाबा तुम्हाला, हे बघूया. तर चला, ओम साईराम नाव घेऊया बाबांचं गुरुवारचं आणि चालू करूया आपलं कार्ड रीडिंग. काय बाबांचा संदेश आहे, काय बाबा म्हणत आहेत. बाबांनी कार्ड दिली आहेत आपल्याला आज सहा. सहा कार्डांमध्ये आपल्याला कार्ड तुमचं तुम्हाला बघायचं आहे, तुम्हाला कोणतं कार्ड आकर्षित करत आहे. नंबर 1 इकडनं उजव्या हातानं सुरुवात आहे. 1, 2, 3, 4, 5, 6. आता कोणतरी म्हणाल हात आहे तुझा डावा हात नाही, हा माझा उजवा हात आहे, मी सेल्फीवर आहे. तर 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 6 कार्डांमधला कोणता नंबर तुम्हाला आकर्षित करत आहे? बाबांना प्रश्न विचारा, 1 विचारा, 2 विचारा, बाबा तुम्हाला जरूर 6 कार्डामध्ये उत्तर देतील. तर ओम साईराम. सगळ्यात पहिलं कार्ड आहे टालना. काय म्हणत आहेत पहिलं कार्ड ज्यांनी ज्यांनी निवडलं आहे त्यांना बाबा काय म्हणत आहेत ते आता आपण बघूया. तर बाबा म्हणत आहेत, अपने दुख दर्द की चर्चा कम कीजिए या ना करे, अपने चेतना में उन्हें स्थान ना दीजिए. म्हणजे बघा, आपण दुःख कवटाळून बसतो, तर बाबा स्वतः आपल्याला हे सांगतायत, दुःखाला कवटाळून बसू नका, त्याला विसरून जा, आपल्या जीवनामध्ये त्याला स्थान देऊ नका आणि वाटचाल पुढं करत राहा, तेव्हाच तुम्ही सुखी व्हाल. दुःखाला कवटाळून बसू नका. हा सगळ्यात मोठा संदेश तुम्हाला 1 नंबरवाल्यांना आहे. ओम साईराम. कार्ड नंबर 2 काय म्हणत आहेत बाबा? दुखो का सामना कीजिए. बघा, आत्ता सांगितलं दुःख सोडून द्या जीवनातनं, आणि आता 2 नंबरवाल्यांना सांगताय दुःखांचा सामना करा. दुःख का अनुभव किसी काय झालं बाबा, बाबा खाली. दुख का अनुभव किसी विशेष परिस्थिति के कारण नहीं, वरना उस परिस्थिति को अस्वीकार करने से है, उसका सामना कीजिए. म्हणजे दुःखांना अस्वीकार करू नका की नाही असं झालंच नाही, असं हेच नाही, असं काही करत बसू नका की हां हे दुःख आहे ह्याचा स्वीकार केला आणि चला पुढं, झालं ते झालं आणि आता पुढं जायचं. हेच बाबांचं दुःख का सामना कीजिए, म्हणजे दुःखाचा सामना करा आणि पुढचं जीवन आनंदी जगा. जा आहे झालंय तिथं सोडून द्या आणि चला पुढं जगत राहा. हेच बाबांचं 2 नंबरवाल्यांना पण सांगणं आहे.
नंबर 3 काय सांगत आहेत बाबा? ओम साईराम. धुनी सगळ्यात आवडीचं माझं हे असतं. आपकी चिंताएं, डर, गुस्सा, दर्द, ईर्ष्या और आपकी बीमारियां मेरी धुनी से चली जाएंगी. जला दे, उसमें जला दे. तर धुनी में जला दे म्हणजे एकतर तुम्ही ह्याच्यातनं दोन अर्थ बाबांचे निघू शकतात. एक व्हिज्युअलाइज करा की तुमची सारी दुःख, जेवढ्या परेशानी जे काही तुम्हाला आयुष्यात आहे ते बाबांची धुनी शिर्डीमध्ये जळत आहे. तिथं जिथं आहे कायमचं त्यांची धुनी चालू, तिथं सगळे विचार असे एक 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 आपण मोबाईलमधनं कसं डिलीट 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 मारतो तसे एक एक विचार त्या धुनीमध्ये जाळून टाका. असं एक त्याचा अर्थ काढतात बाबा. आणि दुसरं त्यांचा अंगारा प्राशन करा, म्हणजे उदी प्राशन करा, उदी लावा आणि सगळ्यातनं मुक्ती मिळवा, उदीवर विश्वास ठेवा. 3 नंबर ओम साईराम. 4 नंबरमध्ये ओम साईराम बाबा काय सांगत आहेत? आप अकेले नहीं हैं, मैं सदा आपके साथ हूँ, हर स्थिति में हर स्थान में साथ हूँ, केवल विश्वास कीजिए. किती सुंदर कार्ड आहे आणि किती छान बाबांनी जवळ घेतलंय बघा आपल्याला, की काही नाही दुनियेत बाबा आहेत तर सगळं आहे, की एवढ्या विश्वासानं त्यांनी जवळ घेतलंय आणि सांगितलेलं आहे मैं सदा आपके साथ हूँ, हर स्थिती में हर साथ में आपके साथ हूँ. म्हणजे हे कार्ड ज्यांनी निवडलं आहे त्यांना कशाची भीतीच नाही आहे. आपलं आयुष्य जे आहे ते संपूर्णपणे बाबांच्या हातात देऊन टाका. बाबांना सांगा हे माझं आयुष्य आहे आणि तुम्हाला जे काही करायचंय ते तुम्ही करू शकता, कारण ह्याचे मालिकच तुम्ही आहात. सबका मालिक एक है. तर हे करू शकता, कारण तुम्हाला हजार वेळा मी सांगितलं की एकमेव बाबा असे आहेत की ते भक्तांना वचनं देतात की जो शिर्डी आएगा, एक पायरी फक्त शिर्डीची चढा, एकदा शिर्डीला जा आणि त्यांच्या ताब्यात स्वतःला देऊन टाका. त्याच्या पुढं आपलं आयुष्य काय होतं हे बघा. हेच बाबा सांगतायत ह्याच्यात सुद्धा. ओम साईराम. कार्ड नंबर 5 काय आहे? सायलेंट. आयुष्यात शांतता. आत्ता ज्या सिच्युएशनमधनं तुम्ही चालला असाल त्यामध्ये पूर्णपणे शांत राहा. काय सांगतायत बाबा? पूर्णपणे शांत राहा. शांतता हाच तुमच्या आत्ताच्या प्रश्नावर उत्तर आहे की तुम्ही बिलकुल शांत राहा, ओम साईराम म्हणत राहा, सगळं काही बाबांवर सोडून द्या. पुढचं आणि शेवटचं कार्ड आहे ते म्हणजे भरवसा. काय म्हणत आहेत बाबा? भरोसा. तर काय? श्रद्धा आणि सबुरी. भरोसा बरोबरच काय येतं? श्रद्धा आणि सबुरी. किती सुंदर बघा, माझ्या सगळ्यात आवडीचा फोटो बाबांचा, घरात पण माझ्या तसाच फोटो आहे. धैर्य रखिए, धीरज रखिए, आपके पास उत्तर ना हो तब भी इंतजार कीजिए और भरोसा रखिए. हां, धैर्य म्हणजे श्रद्धा सबुरी बरोबरच धैर्य धीरज ठेवा आणि तुमच्याजवळ जर आत्ताची जी परिस्थिती आहे त्याला उत्तर नसेल तरी सुद्धा विश्वास ठेवा, भरोसा ठेवा आणि वाट बघा, मी जे करेल तुमच्यासाठी ते चांगलंच करेल असं बाबा सांगत आहेत. ओम साईराम.
तर चला, आजचं कार्ड रीडिंग एवढंच होतं. तर ज्यांना ज्यांना आवडलं असेल त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एकमेकांपर्यंत पोचवायचा, साई भक्तांपर्यंत पोचवायचा प्रयत्न करा. परत भेटूया नवीन एखाद्या व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.